तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज कलेढोण येथे पार पडलेल्या भव्य एक बैल एक आदत ह्या मैदानामध्ये कोण ठरलं प्रथम क्रमांकाचा मानकरी? तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस आज कलेढोण येथे भव्य दिव्य एक बैल एक आदत हे मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांचा तेजा आणि शास्त्री. तर तेजा आणि शास्त्री आपल्याला गट क्रमांक चारमध्ये पळताना दिसले होते आणि या गटामध्ये आपल्याला एकच गाडी पळताना दिसली, म्हणजेच तेजा आणि शास्त्री गट क्रमांक चारमध्ये गटपास झाले, सेमीफायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, तेजा आणि शास्त्री आपल्याला सेमी क्रमांक सातमध्ये पळताना दिसले. या सेमीमध्ये आपल्याला अटेंट लढत पाहायला मिळाली. लढतीमध्ये तेजा आणि शास्त्रीने विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरले आणि फायनलमध्ये तेजा आणि शास्त्रीने विजय प्राप्त केला. तर आजच्या कलेढोण मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. तर तुम्हाला तेज आणि शास्त्रीचा पळ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.